नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. श्रावण महिना आषाढ संपताच भक्ती मार्गाची खरी सुरुवात होते श्रावणातून. प्रत्येक सोमवार हा शंकराच्या कृपेसाठी खास असतो. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारचे महत्त्व, त्याची पूजा, व्रत, कथा आणि या दिवशी केलेल्या प्रार्थनेचे आध्यात्मिक फळ काय आहे ते. श्रावणातील तिसरा सोमवार मनशांती, शुद्धी आणि आत्मबळ मिळवण्यासाठी श्रेष्ठ मानला जातो. या दिवशी भक्त शंकराच्या चरणी पूर्ण समर्पण करून आपल्या अंतर्मनातील इच्छा व्यक्त करतात. शिव हा करुणा, क्षमा आणि मोक्षदायक देव आहे. म्हणून या सोमवारी माझ्या इच्छा पूर्ण करा अशी नाही, तर माझ्या मनाला शांती द्या अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शिवाला गंगाजल, दूध, दही, मध, साखर आणि तूप अर्पण करून पंचामृत अभिषेक केला जातो. तिसऱ्या सोमवारी संकल्पपूर्वक उपवास करण्याचा नियम आहे. उपवासात फळहार, साबुदाणा आणि दूध घेतलं जातं. प्रत्येक पूजा आता सांगल त्या क्रमाने केली जाते. देवाची स्वच्छ प्रतिमा किंवा शिवलिंग स्वच्छ पाण्याने धुणे, त्यानंतर गंध, फुले, बेलपत्र अर्पण करणे, त्यानंतर दीप व अगरबत्ती लावणे. तर हे मंत्र म्हणावे. मृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे आणि ओम नमः शिवाय या मंत्रांचा 108 वेळा जप करा. मंत्रोच्चाराबाबत मनाची एकाग्रता आणि शांतता अत्यंत आवश्यक आहे. तिसऱ्या सोमवारी शिवगौरी विवाह कथा ऐकण्याची परंपरा आहे. कथेप्रमाणे पार्वतीने अनेक वर्ष कठोर तप करून महादेवांना पती म्हणून प्राप्त केलं. तिचा निर्धार, श्रद्धा आणि संयम यामुळे शिव तिच्यावर प्रसन्न झाले. ही कथा आपल्याला शिकवते की धैर्य, भक्ती आणि निष्ठा असेल तर अशक्य काहीच नाही. आजही अनेक कन्या, विवाहित स्त्रिया किंवा आई आपल्या मुलीसाठी हे व्रत करत असतात. तिसऱ्या सोमवारी केले जाणारे विशेष उपाय. या सोमवारी तुम्ही काही सोपे पण प्रभावी उपाय करू शकता. सकाळी घरात ओम नमः शिवायचा जप चालू ठेवा. झाडाला पाणी घाला, विशेषतः बेल, आंबा, पिंपळ. गोरगरिबांना दूध किंवा फळाचं दान करा. एकाच वेळेस राग न धरता माफ करणं हेही शिवपूजे इतकंच महत्त्वाचं आहे. अशा कृतींनी आपले चित्त प्रसन्न होते आणि शिवकृपेचा अनुभव येतो. श्रावण महिना आपल्याला निसर्ग, संस्कृती आणि अध्यात्म यांचं गूढ शिकवतो. तिसरा सोमवार हे केवळ पूजा करणं नाही, तर स्वतःला ओळखण्याचा दिवस आहे. शिव म्हणजे नाश नाही, तर नवसंकल्प. आज तुम्ही जो संकल्प कराल तरच तुमचं जीवन सुंदर बनवेल. हीच शिवकृपा. हर हर महादेव. तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं जीवन शंकराच्या आशीर्वादाने सुख, शांती आणि समाधानाने भरलेलं असो.